Badlapur आतील नामांकित शाळेत 3.5 वर्षाच्या दोन चिमुरडींवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी Akshay Shinde ह्याच्याबद्दल धक्कादायक खुलासा समोर आला आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर Akshay Shinde ह्याचे 3 वेळा लग्न झाल्याची माहिती आता समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार badlapur पूर्वेतील खरवई गावात राहणाऱ्या आरोपी Akshay Shindeचे वय केवळ 24 वर्ष असले तरी त्याचे आधीच 3 वेळा लग्न झाले होते. मात्र त्याच्या तीनही पत्नी त्याला आधीच सोडून गेल्या आहेत. अक्षयचे शिक्षण 10वीपर्यंत झाले आहे. तो badlapurमधील एका शाळेत शिपाई म्हणून काम करत होता. याआधी तो एका इमारतीत सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत होता. त्यानंतर एका कंत्राटाद्वारे त्याला आदर्श शाळेत शिपाई म्हणून नोकरी मिळाली. अक्षय कर्नाटकातील गुलबर्गा गावातील असून त्याचा जन्म मात्र badlapurमधील खरवई गावात झाला. तो खरवई गावातील एका चाळीत आपल्या आईवडील, भाऊ आणि भावाच्या पत्नीसोबत राहत होता. मात्र गावकऱ्यांनी त्याच्या घरावर हल्ला करून तोडफोड केली आहे. आरोपी Akshay Shinde याने badlapurातील नामांकित शाळेत 3.5 वर्षाच्या दोन चिमुकलींवर लैंगिक अत्याचार केला. यानंतर नागरिकांच्या उद्रेकानंतर या घटनेचं गांभीर्य प्रशासनाला झालं आणि या प्रकरणात जलद गतीने निर्णय घेण्यात आले.